पावसाळा सुरू झाला का सर्व शेतकरी बांधव भात पेरणीच्या मागे लागतात. तर आता पालघर जिल्ह्यामध्ये भात शेती तयार झाली असून लवकरच भात कापणीला सुरुवात होणार आहे. भात कापणीसाठी लोखंडी विळ्यांचा वापर केला जात असल्याने विळ्यांच्या खरेदीसाठी शेतकऱ्यांची लोहारांच्या दुकानात गर्दी होत आहे. मनोर परिसरात अनेक लोहार, पांचाळ लोहार लोखंडी हत्यारे तयार करत असून सध्या लोखंडी विळ्याची किंमत 120 रुपये एवढी आहे. तर आता बाजारात आपल्याला प्लास्टिक कव्हर असलेले विळे देखील उपलब्ध आहेत. त्यांची किंमत 20, 40, 60 अशी आहे. तसेच शेतकऱ्यांकडे असलेले लोखंडी विळ्यांना धार लावायची असेल तर त्याची किंमत 50 रुपये इतकी आहे. तर जे जुने शेतकरी आहेत ते चांगले धारदार लोखंडी विळे यांनाच अधिक पसंती देतात. तर आत्ताचे शेतकरी आहेत ते प्लॅस्टिक कव्हर असलेल्या विळ्यांना पसंती देतात असे आम्हाला दुकानदारांनी सांगितले. तर मनोर परिसरामध्ये लोहार पांचाळ कुटुंब गेल्या 85 वर्षापासून परिसरात लोहाराचे काम करत आहेत. तर हे कुटुंब पिढ्यानपिढ्या लोहाराचे काम करत आले आहेत. News police reporter Appu Bukle, Manor.